आता चहा वगैरे झालेला आहे आमचा आणि आईने मच्छी वगैरे धुवून घेतलेली आहे, तर दाखवते तुम्हाला. आणि मसाला पण मी आता भाजून घेतलाय मस्तपैकी. आणि कोथिंबीर कुठं ठेवली, घरात आहे का?
मी वाटीन राहू दी घरात आहे मग दी.
बरं चालतंय. हां, काळा मसाला मस्त भाजून घेतलाय. हरभऱ्याची डाळ वगैरे, कांदे चुलीत भाजलेत आणि खोबरं सगळा मसाला घेतलाय. धने, गरम मसाला, ते लसूण, अद्रक सगळं घेतलंय. आता कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये आणि वाटून घ्यायचं. तर आई म्हणते मी वाटते, तर मी भाकरी करते आता. चहा वगैरे झालाय आणि मच्छी धुवून घेतली आईने. दोन प्रकारची मच्छी आणली, तर काही फ्राय करायची आपल्याला आणि काही कालवण करायचं. तर चला दाखवते. ही एक मच्छी आणली आणि ही एक आणली. सकाळी गेले होते वडील मच्छी आणायला, दिले ते पैसे, म्हटलं जा या घेऊन. काल येता येता काय आणायला जमलंच नाही आणायला, त्याच्यामुळे म्हटलं मग आज जाऊन घेऊन या. तर मग आले आज घेऊन. तर ही मच्छी आपल्याला फ्राय करायची आणि हिचं कालवण करायचे. तर तवा ठेवते आता मी चुलीवर. पक्कड कुठं गेली? इकडं चुली पेटवून घेतल्यात. आता एकीकडे भाकरी करायच्या आणि इकडे मच्छी फ्राय होती आपली तव्यावर. सरपण आणलं का चांगलं? आता हा इकडचा तवा या चुलीवर ठेवणार मोठ्या, आणि इकडे भाकरी करून घेणार आहे आता.
मस्त झाडं लावून
हा थांब ना, पकडीने इकडे तवा ठेवते ना या मोठ्या चुलीवर. या चुलीवर ठेवला आता. तर मस्तपैकी जाळ लागलेला आहे. आणि दुसरा तवा या चुलीवर भाकरी करायला. तर फ्राय करून घ्यायची. मसाला भाजलाय, वाटायचा आहे अजून तो पण. तर चार पाच भाकरी करून घेते आता. पलटी मारायची, इकडून बसले तिकडून लय धूर लागतोय.
ते थोडी थोडी टाकायची बाई.
राहू दे, होईना आरामात, हळूहळू कमी चुली याच्यावर, कमी जाळावर.
हे आणि ते टाकायचं होतं ना.
टाक वरून थोडंसं तेल मग.
असं कडकड्याने टाक थोडं थोडं. हो दे आता कमी जाळावर. तीन तीन बाऱ्या पलटी केली का मग त्याचे तुकडे होते ना, त्याच्यापेक्षा असंच बरं आहे, आहे का नाही?
हा मग ते
नाही आता नाही, आता एक साईड चांगली भाजली ना मग पलटी करायची.
चांगली भाजली का अजून?
इकडे मच्छी फ्राय होती आपली तव्यावर, इकडे दुसऱ्या चुलीवर, आणि इकडे भाकरी करून घेते. हे बघा करायच्या चार पाच भाकरी
तिकडं अगं गा गा गा.
वगैरे झालेल्या आहेत माझ्या. टोपलंभर भाकरी केल्यात आता बघा मस्तपैकी. आणि मच्छी पण फ्राय होती. आता मसाला वाटायचा आहे आज तव्यामध्ये बघा.
ते तिकडेच आहे, मला गोऱ्या
आता फ्राय झाली, पुन्हा एकदा चहा ठेवलाय. दादा आले तर दादांना चहा केलाय. आता मसाला वाटायचा आहे अजून, हे काय राहिलाय मग मच्छीचं कालवण होणार. आपली मच्छी फ्राय झालेली आहे मस्तपैकी.
काय तिकडे मोकळं झालं.
चला व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
आला पोराचा टेम्पो.
की आता कालवण तयार झालेलं आहे, पण अंधारात का तुम्हाला काही दिसत नाही आता.
बॅटरी कमी नाही.
हे बघा
गेलो की आत मारून
नाही दिसत,
त्यात मारून गेलो तर बाबाच्या लग्नात आलो. रंगाबाबा म्हणे तुला हांडा कशी घेऊन जाय सांगितले बाबा भाऊ किसन तुला हांडा कशी घेऊन जाय सांगितले.
हे अंधारच आहे सगळा, दिसतच नाही. आता काय करायचं, जाऊ द्या आता.
तिथं आता हांडा कळशी तर आपल्या.
चला ठेवते, बाय.